अंबिका
अंबिका देवीच्या यात्रेनिमित्त आयोजित केलेलं वांगीकरांचं भव्य दिव्य मैदान आणि सातवा मानकरी कोण येतोय? लढत चालू आहे. सात गाड्या आणि सात गाड्यांचा रणसंग्राम.
पलीकडे पिस्तूल आणि शंभू पळतोय. अलीकडे सुंदर अशी लढत येते, परंतु बाजी मारली पिस्तूल आणि शंभून. बऱ्याच दिवस या ठिकाणी बैल आजारात होता, परंतु या ठिकाणी मालकानं प्रामाणिक कष्टपणा सोडला नाही. त्या कष्टाचा आज या ठिकाणी फळ मिळालं का?
मालकाचं प्रामाणिकपणे कष्ट आणि त्या कष्टाला आज बैलानं या ठिकाणी साथ दिली. बऱ्याच दिवसानं हा विठ्ठलवाडीकरांचा पिस्तूल परत एकदा या बैलगाडी क्षेत्रामध्ये आपल्या मालकाचं नाव अजरामर करायला परत एकदा सज्ज झाला. वळवा मागे आठ वळवा.
हा घ्या, चला आठवा सिमी लावून घ्यायचंय. घ्या चला आठवा सिमी लावून घ्या.
सरपंच साहेब द्या निकाल द्या. डॉक्टर साहेब काय झालंय?